गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
काँग्रेस पक्षाचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे कोल्हापूर मतदारसंघातील इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारार्थ गडहिंग्लज येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे ज्येष्ठ नेते, ज्यांना मुलुक मैदानी तोफ या नावाने ओळखले जाते, असे भास्कर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, सतेज उर्फ बंटी पाटील, संग्रामसिंह नलवडे, नंदाताई बाभुळकर, रामराजे कुपेकर, स्वातीताई कोरी, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पवार, अमरसिंह चव्हाण यांसह असंख्य जनसमुदायाच्या विक्रमी गर्दीची नोंद यावेळी करण्यात आली.
छत्रपती शाहू महाराजांचा. गेल्या अनेक दिवसापासून शाहू महाराजांच्या प्रचारानिमित्त गडहिंग्लज चंदगड आजऱ्यामध्ये सर्व पक्षीय म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, जनता दलाचे, श्रमिक मुक्ती दलाचे आणि छोट्या मोठ्या पक्षाचे व्यासपीठावर असलेल्या सर्व गटातील नेत्यांना घेऊन एकत्र फिरत असताना आदरणीय शाहू महाराज यांना प्रचंड असा पाठिंबा मिळत असताना पाहायला मिळाला. आणि त्याचाच एक फलित म्हणून आज या गडहिंग्लज येथे मधुश्रेषी ग्राउंडवर या ठिकाणी जमलेल्या सगळ्या लोकांची उपस्थिती म्हणजे शाहू महाराजांची विजयाची नांदी आहे. शाहू महाराज निवडून येणार का नाही कुठल्या ज्योतिषाला विचारायची गरज नाही. शाहू महाराजांच्या बद्दल बोलत असताना आदरणीय शाहू महाराजांनी मुळात उमेदवारी का स्वीकारली याबद्दल मी दोन मिनिटात विश्लेषण करणार. शाहू महाराज स्वतः कुठली उमेदवारी मागायला गेले नव्हते. शाहू महाराजांच्याकडे आदरणीय शरद पवार साहेब असतील किंवा आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा काँग्रेसच्या माध्यमातून आदरणीय बंटी पाटील साहेब असतील किंवा अन्य छोट्या मोठ्या पक्षाचे नेते असतील, या सर्व नेत्यांनी व कोल्हापूर जिल्ह्यातल्या तुमच्या आमच्यासारख्या सर्व सुज्ञ नागरिकांनी त्यांना विनंती केली की तुम्हीच या निवडणुकीला उभारलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाला देव पाण्यात ठेवले होते. आणि हा सर्व विचार करून जनतेच्या रेट्यापुढे शाहू महाराजांनी ही उमेदवारी स्वीकारली. शाहू महाराजांनी उमेदवारी स्वीकारल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांचा गावोगावी प्रचार सुरू झाला. त्या अनुषंगाने या ठिकाणी प्रचार होत असताना सुरुवातीला आम्ही थोडेसे घाबरून होतो की शाहू महाराजांच्या सोबत कसं प्रचाराला फिरायचं, त्यांच्यासोबत कसं बोलायचं. पण नंतर त्यांच्यासोबत फिरत असताना लक्षात आलं की शाहू महाराज एक अतिशय साधं व्यक्तिमत्व आहे, एक अतिशय मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे, एक निरागस व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यावर बोट ठेवून दाखवायचा म्हटलं तर कुठलाही त्यांच्यावर बोट ठेवून त्यांच्यावर आरोप करता येत नाही. एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व, एक चांगला उमेदवार आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रत्येक वक्त्याच्या तोंडातून एकच विचार येतो की संविधान वाचवलं पाहिजे. संविधान वाचवलं पाहिजे म्हणजे काय हो? ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी अडीच वर्ष रात्रंदिवस जागून जे आपलं संविधान लिहिलं, ते संविधान कुठंतरी खड्यासारख्या बाजूला फेकण्याचा घाट या देशातील भाजप सरकारनं घातलेला आहे. भाजप सरकार म्हणत असताना ज्या आपल्या देशामध्ये दोन हजार चौदा पूर्वी मनमोहन सिंग साहेबांचं सरकार दहा वर्ष होतं, त्याच्या आधी पी व्ही नरसिंहराव सरकार होते, पंतप्रधान होते. पण आपण असं कधी म्हणत होतो का हो की पी व्ही नरसिंहराव सरकार किंवा मनमोहन सिंग सरकार आणि यांच्या सरकारला मोदी सरकार असं नाव का? म्हणजे या ठिकाणी एक व्यक्ती केंद्रित राजकारण आपल्या देशामध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. आज या ठिकाणी या सरकारबद्दल बोलत असताना आता चिकोळे साहेब बोलले, त्याच्या आधी अखलाक मुजावर बोलले, त्यांनी या सरकारनं केलेल्या चुकांचा पाढा या ठिकाणी वाचला. मग त्याच्यामध्ये अग्निवीर योजना असेल किंवा अनेक चुकीच्या योजना देशामध्ये त्यांनी आणलेल्या आहेत. आपल्या भागातील, आपल्या गावातील शेतकऱ्याची मुलं रोज पाच पाच किलोमीटर, आठ आठ किलोमीटर रनिंग करतात. कशासाठी? तर मिलिटरीत भरती व्हायचं म्हणून. पण याच्यातून त्यांना किती वर्षाची संधी मिळते? चार वर्षाची संधी मिळते. चार वर्षानंतर त्यांना काय करायचं? तर त्यांना रिटायर व्हायचं आणि आपल्या गावाकडे निघून जायचं. तर अशा अनेक योजना ज्या भाजपच्या माध्यमातून आल्या आलेल्या आहेत त्या रद्द झाल्या तर ही प्रत्येकाची या ठिकाणची भूमिका आहे. आता आजऱ्यामध्ये भाषण करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुकुंददादा पवार यांनी स्वातंत्र्यपूर्व काळातल्या काही घटना सांगितल्या. ज्यावेळेला देशाला महात्मा गांधी, टिळक आणि यांच्या माध्यमातून स्वातंत्र्य मिळणार अशी ज्यावेळेला काही मंडळी या देशामध्ये कुंकून लागली, त्यावेळेला त्यांनी स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी पंचवीस वर्ष अगोदरच या देशामध्ये मनुस्मृती, मनु कायदा लागण्याची त्यावेळेला त्यांनी तरतूद सुरू ठेवली होती. या लोकांच्या मध्ये द्वेष होता की या देशामध्ये मनु विचार आणायचा आणि वर्ण द्वेष करायचा, महिला द्वेष करायचा आणि फक्त उच्च वर्णीयांना स्थान द्यायचं, अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी त्यावेळेला केली होती. शाहू महाराज यांचं चिन्ह आहे हा. हा किती नंबरला मला सांगा, त्या ईव्हीएम मशीनवर किती नंबरला आहे? एक नंबरला आहे. शाहू महाराज यांचं चिन्ह हा, हा चिन्हांमध्ये बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
धन्यवाद, thank you.